शिवाजी पार्कपासून टिळक भवनापर्यंत जाईपर्यंत यांच्या हिंदुत्वाचा रंग विरला, आशिष शेलारांचा ठाकरे बंधूंना टोला. आम्ही मुंबईचे चौकीदार आहोत, सण उत्सव साजरे करणे आमचे अधिकार आहेत, आम्ही भोंगेमुक्त मुंबई करतो आहोत, तर उद्धव ठाकरे हिरवीयुक्त मुंबई करतात, अशा शब्दात राज्याचे मंत्री आणि भाजपाचे नेते आशिष शेलार यांनी टीका केली. आम्ही हिंदुत्ववादी असल्याच्या घोषणा त्यांनी शिवाजी पार्कवर दिल्या, पण यांच्या हिंदुत्वाचा रंग काँग्रेसच्या टिळक भवनापर्यंत जाऊपर्यंत विरला, असा टोला आशिष शेलार यांनी उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांना लगावला. भोंगेमुक्त मुंबई या किरीट सोमय्या यांच्या पुस्तकाच्या प्रकाशनावेळेस ते बोलत होते. rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करताना आशिष शेलार यांनी म्हटले की भोंगाबंदीच्या घोषणा खूप लोकांनी दिल्या, शिवतीर्थावर शिवाजी पार्कवर सभा घेतल्या, त्यांच्यासाठी एक भोंगा फार प्रिय आहे. नऊ वाजता तो भोंगा रोज तोंडावर आपटतो आणि पुन्हा उभा राहतो. आम्ही हिंदुत्ववादी आहोत म्हणणारी शिवाजी पार्कवरून केलेली घोषणा कुठे विरली? काहींनी घोषणा केल्या, त्यानंतर त्यांचे पाय काँग्रेसच्या टिळक भवनाकडे वळले. तुमच्या हिंदुत्वाचा रंग टिळक भवनाकडे जाईपर्यंत विरला, असंही शेलार यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे हे फोटो आणि ऑनलाईन या पलीकडे दिसले नाहीत. बॉम्बस्फोटामध्ये जखमी झालेल्यांना उभं करण्याचं काम किरीट सोमय्या आणि मुंबई भाजपाने केलंय. आम्हाला विचारतात तुमचा मुंबईचा काय संबंध? मी rajthackeray आणि उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारतो की तुम्ही काय मुंबईसाठी केलं?
भोंगे मुक्त मुंबई अहो घोषणा खूप लोकांनी केल्या, शिवतीर्थावर शिवाजी पार्कवर सभा घेतल्या आणि मोठाली पाऊण तासाची भाषणं दिली आणि निवडणुका जवळ आल्यावर आपले भोंगे सोडा करणे त्यांनी टिळक भवनकडे आणि काँग्रेसकडे सुद्धा वळवले, ते कालपासून आम्ही पाहतोय. पण मुंबईकरांसाठी लढणारा कोण, तर भारतीय जनता पार्टी आणि मुंबईसाठी सतत प्रयत्न करणारा कोण, तर आमचा नेता किरीट सोमय्या. हे कित्येक वर्षापासून आम्ही पाहतोय. किरीटभाईंना कदाचित आवडणारच नाही की मी तुमच्याबद्दल गुणगान केलं तर भाजपच्या कुठल्याच कार्यकर्त्याला आवडत नाही, पण मला याचा मुद्दामून उल्लेख करायचा आहे की मुंबई आणि भाजप, मुंबई आणि मुंबईकर आणि आमचा विचार आणि आमचा पक्ष याचं नातं इतकं मजबूत आहे. आज मुंबईमध्ये माझ्या कुठल्याही दुर्दैवाने पीडित असलेल्या नागरिकाला त्याला कानाचं मशीन हवं असेल, ऐकण्याची समस्या असेल तर मुंबईतल्या कुठल्याही गरीब माणसाला एकच ऍड्रेस माहिती आहे, तो नीलम नगर, आणि एकच कार्यालय माहिती आहे, ते आमचं किरीट सोमय्या यांचं कार्यालय. मुंबईमध्ये बॉम्बब्लास्ट झाले, हा भारतावरचा हल्ला होता.
आणि मग मुंबईच्या राजकारणात हिंदुत्वाच्या घोषणा करणारे सत्तेमध्ये बसले त्यावेळेला उद्धवजींच्या रूपाने आम्ही फक्त ऑनलाईन बघितले. फोटो आणि ऑनलाईन याच्या पलीकडे उद्धवजी ठाकरे आणि त्यांचा पक्ष कधीच जाऊ शकला नाही. पण माझ्या बॉम्बलास्टमध्ये दुर्दैवाने ज्यांनी जीव गमावला, ज्यांनी हात गमावले, ज्यांनी पाय गमावले, ज्यांनी या बॉम्बलास्टमध्ये दुर्दैवाने त्यांच्या शरीराच्या चिथड्या उडाल्या, त्या माझ्या मुंबईकरांच्या माझ्या भगिनीला सुद्धा तिचा पाय, तिचा हात, कोणाची लढाई लढून त्याला स्वतःच्या पायावर उभं करण्याचं मिशन म्हणून काम कोणी केलं असेल तर ते किरीट सोमय्या आणि भारतीय जनता पक्ष. तुम्ही मुंबईकरांना म्हणाला होतात ना, खरे हिंदुत्ववादी आम्ही आहोत, मुंबईत आवाज आमचा आहे, मुंबईकरांचे आम्हीच कैवारी आहोत. मग शिवाजी पार्क शिवतीर्थावर घोषणा केल्यानंतर ती घोषणा या राज ठाकरेजी आणि उद्धव ठाकरेजींना विचारायचंय, कुठे विरली? का ती टिळक भवन पर्यंत जाईपर्यंत तिचा रंग बदलला? तुमच्या नवीन आघाडीमध्ये मतांसाठी तुम्ही त्या विस्मृतीत टाकल्यात. आणि मग सच्चा मुंबईकरांचा लढा हे पुस्तक एका योद्ध्याची संघर्ष कहाणी आहे. हे पुस्तक किरीट सोमय्या नावाच्या भाजपच्या एका योद्ध्याच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रचंड शौर्य पराक्रम दाखवून त्याचं यश मिळवलेल्या संघर्षाची कहाणी.
Bureau report, S B N Marathi.